आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेचा, आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेचा. कंपनी तुपाशी, कंपनी तुपाशी.
आज एकंदरीत तुम्ही या बेमुदत संपाला बसलाय, काय प्रशासनाकडे तुमची मागणी काय असेल?
आमचे प्रशासनाकड आम्ही दोन हजार बारा पासनं महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना चं काम करतोय आणि आता दोन हजार अठरा पासनं आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचंही काम आमच्यावर लादण्यात आलेलं आहे. आम्ही कोविडच्या काळामध्ये पण घरावर तुळशीपत्र ठेवून लेकरा बाळांना न भेटता आम्ही काम केलंय. आम्ही सहा हजार रुपये वेतन वेतनावर काम करत होतो. आजही शासनाने आम्हाला दुर्लक्षित ठेवलेलं आहे. आम्हाला सिक लीव्ह मिळत नाहीयेत, आम्हाला पगार वाढ नाहीये. अकरा मागण्या आहेत आमच्या पूर्ण. तसं आम्ही ते शासनाकडे निवेदन दिलेलं आहे, जिल्हाधिकाऱ्यांकडे पण दिलेलं आहे आणि ते महाराष्ट्रातल्या छत्तीस पैकी तेहतीस जिल्ह्यामध्ये बेमुदत संप करतोय आम्ही. आमच्या आजही आम्ही चार चार निवेदन दिलेत, सहा वर्षापासून हे करतोय, पण एकही मागणीवर आमचा विचार केलेला नाहीये. त्याच्यामुळे आम्ही बेमुदत संपावर आहोत. शासनाने आम्हाला दुर्लक्षित न ठेवता आमच्या मागण्या मान्य कराव्या याच आमच्या अपेक्षा आहेत.
मागण्या जर का पूर्ण करत नसेल शासन तर पुढचं पाऊल?
तर आम्ही पुढचं पाऊल आम्ही बेमुदत संपावरच राहणार आहे, कायम कायम संपावर असणार आम्ही. तेहतीस जिल्हे आमच्या सोबत आहेत. आजही राज्य पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये आणि सगळ्यात म्हणजे तिथले तालुकास्तरीय हॉस्पिटल असतील, पी एच सी असतील, सर्वची सर्व संपावर आहेत. त्या याच्यामुळे रुग्णांची हेळसांड होणार आहे. शासनाने याचा गंभीर विचार करणं गरजेचं आहे.
ठीक आहे, आपण काही महिला पण सोबत आहेत, त्यांनाही काही प्रश्न विचारूया.
बाजूला.
हे जे आंदोलन करतायत त्यात तुमच्या मागण्या काय असतील?
आमची पहिली मागणी तर हीच आहे की आमची पेमेंट वाढ व्हावी. इतक्या वर्षापासून आम्ही काम करत आहोत, त्या त्या मोबदल्यात आम्हाला तेवढं भेटत नाही जेवढं आम्हाला भेटायला पाहिजे. तर आमची पेमेंट वाढ व्हावी एवढीच मागणी आहे. तसंच महागाईच्या काळामध्ये आता खूप सारी महागाई वाढलेली आहे आणि त्यामध्ये आम्हाला ती पुरेपूर पुरत नाहीये. आमची एवढीच बेसिक मागणी आहे.
ठीक आहे.